धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर अपघाताची मालिका सुरूच. भरधाव वेगात येणारी कार दुभाजकावर धडकल्याने दोन जण जखमी झाल्याची घटना घडली आहे. दुपारी तीन वाजेच्या सुमारास कोपरगावहून डोकरे तालुका नवापूर येथे जाणारी फोर्ड कार क्रमांक एम एच बारा जी व्ही अडुसष्ट पंचावन्न यावरील चालक भरधाव वेगात येत असताना धुळे सुरत महामार्गावरील सोनखांब गावाच्या शिवारात असलेल्या हॉटेल शेरे पंजाबजवळ दुभाजकाला जोरदार धडक दिल्याने कारने तीन चार वेळा पलटी मारून एस टी पिकअप शेडला धडक देऊन सरळ झाली. फोर्ड कारचे एअरबॅग उघडल्याने मोठी दुर्घटना टळली आहे. कारमधील प्रवास करणारे कुटुंब, पती पत्नी आणि लहान बालिका या तिघांचा जीव वाचला, अन्यथा मोठा अपघात झाला असता. कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. जखमींना एकशे आठ रुग्णवाहिकेत आणून विसरवाडीत ग्रामीण रुग्णालयात उपचार करण्यासाठी दाखल करण्यात आले आहे.